हा, आम्ही आज आमचे बोरखळमधील भाजपचे कार्यकर्ते, आम्ही एक गोष्ट सर्व आमच्या नागरिकांना आणि मतदारांना सांगू इच्छितो. आता सातारा जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक 2026-27 चालू आहे. यामध्ये भाजपतर्फे आमच्या गटाचे गट उमेदवार माननीय संदीप लक्ष्मण शिंदे हे कमल चिन्ह घेऊन उभे आहेत. तरी त्यांना आम्ही 101% बोरखळमधून भरपूर लीडनं मतदान देऊन निवडून देणार आहे. तसेच आमच्या गणाच्या उमेदवार, माहुली गणाच्या उमेदवार स्वाती सचिन जाधव याही कमलचिन्ह घेऊन उभे आहेत. त्यांनाही आम्ही भरपूर लीडनं निवडून देणार आहे. तसेच काही इथं गावात आमचे विरोधी कार्यकर्ते म्हणतात की आमदार साहेबांचं कोणतं विजन होतं, त्यांचं त्यांनी रस्ता केला कोणतंही विजन नसताना. तर आम्ही असं त्यांना प्रश्न विचारू इच्छितो की माजी आमदार राष्ट्रवादीचे होते, त्यांचं कोणतं विजन होतं म्हणून त्यांनी भरपूर नारळ फोडले आणि एकही काम बोरखळ गावाला दिलं नाही.
खेड गट क्रमांक 41 मधून जिल्हा परिषदेचे उमेदवार संदीप भाऊ शिंदे, एक चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व आम्हाला या गटातून दिलेलं आहे आणि त्यांचं व्यक्तिमत्व हे समाजकारणातून घडलेलं आहे. तरी बोरखळ गावातील समस्त ग्रामस्थ आणि महिला हे त्यांना भरघोस मतानं निवडून देणार याची ग्वाही आम्ही बरेच वेळा दिलेली आहे आणि यावेळी आम्ही 100% ग्वाही देतो की खेड मतदारसंघातून उमेदवार असलेले संदीप भाऊ शिंदे यांचं कमळ चिन्हावर आम्ही शिक्कामोर्तब करून त्यांना भरघोस मतानं निवडून देण्याची आमची पूर्णतः तयारी आहे आणि आमच्या त्यांच्या पाठीमागं असं मतदान करून त्यांना पूर्ण बहुमतानं निवडून द्यायची आम्ही ग्वाही देतो. संदीप शिंदे उमेदवार आम्हाला का पाहिजे या प्रश्नाचं उत्तर मी त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये आणि चारित्र्यामध्ये देतो की त्यांचं चारित्र्य समाजकारणात, राजकारणात असं चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व आम्हाला मिळाले, लाभले, म्हणून आम्हाला हेच उमेदवार निवडून द्यायचे आहेत. आमदार, माजी आमदार शशिकांत शिंदे आणि आत्ताचे आमचे मतदारसंघातील आमचे लाडके आमदार महेशदादा शिंदे यांच्यामध्ये कृती आणि बोलणं यामध्ये फरक आहे. माझे आमदार जे होते शशिकांत शिंदे हे फक्त बोलत होते, कृती त्यांच्याकडून कुठली होत नाही. आणि आत्ताचे आमचे जे लाडके आमदार आहेत त्यांची कृती प्रथमतः आहे आणि बोलणं नंतर आहे. त्यांच्या कृतीमध्येच त्यांचं कार्य दडलेलं आहे. त्यामुळे आम्ही आमदार महेश दादा शिंदे यांच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने उभे राहत आहोत आणि पूर्ण ताकदीनेच उभे राहणार याची ग्वाही आमच्या बोरखळमधून त्यांना अनेक वेळा प्रचिती आलेली आहे आणि आम्ही देत राहू याची खात्री आम्हाला आहे. आणि त्यांनी दिलेला उमेदवार आम्ही 100% निवडून आणणार याची बोरखळवासियातर्फे ग्रामस्थातर्फे मी खात्री देतो.
राष्ट्रवादीच्या आमदारांवर तुमच्याकडनं गावाल्यांकडून आरोप होता, नुसतं नारळ फोडण्याचं काम त्यांनी केलं, त्याबद्दल काय?
आमच्या गावातून नाही, पूर्ण मतदारसंघातूनच असं त्यांच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे की ते फक्त नारळ फोडतात आणि दोन गटामध्ये विस्तव पुरून भांडण लावायचा प्रयत्न करतात आणि त्यात त्यांची पोळी भाजली जाते आणि आता पोळी त्यांची कुठलीही भाजली जाणार नाही. आणि मतदानामध्ये आमदार साहेबांच्या मागे, महेशदादा शिंदे साहेबांच्या मागे जो गट आहे तो कायमपणे खंबीरपणे उभा राहणार आहे. आमदार साहेबांनी.
नमस्कार, मी माजी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बोरखळ. आज होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप या मित्रपक्षाच्या वतीने खेडगणामध्ये संदीपभाऊ शिंदे व पंचायत समिती गणामध्ये स्वातीताई जाधव या उमेदवार उभे आहेत. आज साहेब बांधतील तेच तोरण, साहेब म्हणतील तेच धोरण या विषयावरती आमची चालणारी पार्टी आहे. कारण आज गावामध्ये बोरखळ विकास सेवा सोसायटी साहेबांच्या विचाराची आहे, ग्रामपंचायत साहेबांच्या विचाराची आहे, गावामधील पतसंस्था साहेबांच्या विचाराची आहे, गावामधील जनता 100% साहेबांच्या पाठीमागेच आहे. आज आमदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या माध्यमातून तब्बल 12 कोटी 65 लक्ष एवढ्या निधीची बोरखळ गावात कामे झालेली आहेत. आज पाहायचं असेल तर ज्या उमेदवारांना वाटतंय की गावामध्ये लाईटची सोय नाही, काल त्यांनी बाईट दिली की गावामध्ये लाईटची सोय नाही, साहेबांचं कोणतंही विजन नव्हतं आणि विजन नसून रस्ता केला. जर त्यांच्या साहेबांचं विजन होतं तर त्यांच्या साहेबांनी दाखवलेलं एक केलेलं एक ठोस काम गावामध्ये त्यांनी दाखवावं, आमची पैज आहे की त्यांनी ठोस काम दाखवावं त्यांचं. दुसरी गोष्ट, आज गावामध्ये 12 कोटी 65 लक्ष रुपयाचं काम करत असताना विरोधकांनी फक्त फक्त आणि फक्त विरोधाचीच भूमिका केली आणि कामांना प्रत्येक अडचणी आणल्या. परंतु आमदार महेशदादा शिंदे साहेबांचा आमच्या पाठीवरती हात बळकट असल्यामुळे आज ही विकास कामे बोरखळमध्ये होऊ शकली. पहिलं बोरखळ आणि आत्ताचं बोरखळ खरंच पाहण्यासारखं आहे. कोणी येता आणि सांगतं की बोरखळमध्ये काहीच कामं झाली नाहीत. त्यांना पाहायचे असतील त्या दिवशी त्यांनी यावं आणि बोरखळमधली कामे पाहावीत.
काय अडचण?
त्यावेळेला गावामध्ये दोन पार्ट्या होत्या, दोन्ही पार्ट्या ह्या त्यांना मानणाऱ्या होत्या. परंतु त्यांनी यामध्ये एकच गोष्ट केली की दोन्ही पार्ट्या जवळ धरायच्या आणि दोन्ही पार्ट्यामध्ये भांडणं लावायची. विकास काम काढलं की हाणून पाडायचं. त्यांनी कार्यकर्त्यांना सांगायचं हे काम होऊन द्यायचं नाही. अजून सुद्धा गावामध्ये जी विकास कामं चालू आहेत, प्रत्येक कामावरती पोलीस केस असेल, कोर्टामध्ये केस चालू आहेत. तर माझं एक विरोधकांना एवढंच सांगणं असेल, गावातलं होणारं विकास काम हे आपल्या गावासाठीच होणार आहे. कोणीही ताम्रपट घेऊन आलेला नाहीये. ज्या वेळेला सत्ता बदल होईल, तुमच्याकडे सत्ता येईल, त्यावेळेला ते विकास केलं काम केलेलं आम्ही काय डोक्यावरती येऊन घरी जाणार नाही. ते विकास काम आपल्या गावातच राहणार आहे आणि आपल्या गावासाठीच आहे, एवढं लक्षात ठेवा.
मी लहुबा रामचंद्र पवार, बोरखळचा रहिवासी असून आज जे आमचं 40-45 वर्षापूर्वीचं जे गाव होतं त्याचा बदल 2-2.5 वर्षात ह्या महेशदादा शिंदे साहेबांनी जो केला तो अवर्णनीय आहे. हा विकासाचा माणूस मिळाला म्हणून जे आज आम्हाला हे साम्राज्य बोरखळचं दिसतंय ते तालुक्यात नव्ह जिल्ह्यात सुद्धा असं गाव विकसित कोणी केलेलं नाही. आणि कुठलंही आमिषाला न बळी पडता स्वतःची खर्ची करून हा जो विकास केला त्या माणसाचं कामच बोलते. त्यामुळे जे होणारे जे काही परिणाम आहेत ते परिणाम शाश्वत त्यांना मिळणार आहेत. आणि शाश्वत जी कामं केली ती कुठल्याही गोष्टीला तरुणांना कुठल्याही गोष्टीला बळी न पाडता तरुणात जे काही व्यसनाधीनता होती किंवा त्यांच्यातली जी काही अवगुणता होती ती त्यांनी सर्व काढून आज तरुण चांगल्या मार्गाला लावला. तरुणांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी अनेक त्यांनी कार्यक्रम आणलेले आहेत किंवा हे कामं आणलेले आहेत, त्याला सुद्धा ते गती देणारा माणूस आम्हाला भेटलेला आहे. हा खरोखरच आमच्या जिल्ह्याचंच नव्ह तर आमच्या महाराष्ट्राला कुठल्या तरी एक वेगळ्या दिशेने घेऊन जाणारा माणूस आहे. आणि राजकारणाची एक दिशा आहे ती दिशा सर्व बदलून टाकलेली आहे.
नमस्कार, मी निखिल शशिकांत रसाळ, राहणार बोरखळ. आणि आज या आपल्या बोरखळमध्ये खेड जिल्हा परिषद गटाची आणि पंचायत समिती गणाची निवडणूक होऊ घातलेली आहे. आज खेड जिल्हा परिषद गटाचे उमेदवार माननीय संदीपभाऊ शिंदे आणि क्षेत्रमाऊली गणाच्या उमेदवार स्वातीताई जाधव या भारतीय जनता पार्टीकडून कमळ या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत.
सांगायचं म्हणलं तर आमदार महेशदादा शिंदे साहेबांच्या माध्यमातून 2022 साली या ठिकाणी आमची ग्रामपंचायतीवर पूर्ण एक हाती सत्ता आलेली होती. ह्याच्या अगोदर पाहिलं गेलं तर गेली 45 ते 50 वर्षापूर्वी या ठिकाणी आमच्या बोरखळ गावामध्ये रस्त्याला जाताना चिखल असायचा. आज 2022 पासून आज पूर्ण गावामध्ये बंदिस्त गटर असेल, तसेच संपूर्ण कॉन्क्रिटीकरण रस्ता असेल, पाणी पुरवठ्याची पाईपलाईन असेल, या माध्यमातून कोट्यवधी रुपयाचा या ठिकाणी निधी आणून या ठिकाणी विकास कामे आज या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत. आज गेली 50 वर्ष या ठिकाणी जरंडेश्वर रस्ता असेल, विद्यमान मागील जे आमदार होते त्यांनी या ठिकाणी गावाला या ठिकाणी यायचे आणि नुसतं आश्वासन द्यायचं की जरंडेश्वर रस्ता मी करणार, जरंडेश्वर रस्ता मी करणार आणि नारळ फोडून जायचे. 2022ची सत्ता आल्यानंतर आम्ही प्रथमतः साहेबांकडे गेल्यानंतर या ठिकाणी त्या रस्त्याला ग्रामीण मार्गच नव्हता. जर ग्रामीण मार्ग जर नकाशाला नोंद नसेल तर त्या ठिकाणी शासकीय निधी वापरता येत नाही याचीही या लोकांना माहिती नव्हती. आमदार महेशदादा शिंदे साहेबांच्या माध्यमातून प्रथमतः या ठिकाणी त्या रस्त्याला ग्रामीण मार्ग 302 आणि पाडळी रस्त्याला 303 असा ग्रामीण मार्ग करून त्या ठिकाणी निधी टाकून त्या ठिकाणी रस्त्याचे कामही पूर्ण झालेले आहे. गेली 1952 साली ग्रामपंचायतीची स्थापना झालेली होती आणि 52 सालापासून आज अखेर या ठिकाणी गावाला ग्रामपंचायतीची इमारत नव्हती. आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी लाखो रुपयाचा निधी या ठिकाणी आणून या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायत इमारतही या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आज गावामध्ये संतोषाचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे की महेशदादा शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी लाखो रुपयाची विविध विकास कामे पूर्ण झालेली आहेत आणि येणाऱ्याही काळात संदीप भाऊ शिंदे असतील, क्षेत्रमाऊलीच्या उमेदवार स्वातीताई जाधव असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या काही योजना असतील, शेतकऱ्यांच्या योजना असतील, या आम्ही आणण्यात आम्ही कमी पडणार नाही अशी ग्वाही देतो. आणि बोरखळमधील जनतेला, खेड जिल्हा परिषद गटातील सर्व नागरिकांना, मतदार बंधूंना मी विनंती करतो की भूलतापांना बळी न पडता या ठिकाणी खेड जिल्हा परिषदेचा गटाचा विकास करण्यासाठी माननीय संदीप भाऊ शिंदे आणि स्वातीताई जाधव यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून येणाऱ्या 7 तारखेला कमळ या चिन्हावर बटन दाबून बहुमताने या ठिकाणी विजय कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच एक महत्वाचा विषय असा राहिला की जे आत्ताचे उमेदवार आहेत, विरोधी उमेदवार आहेत, त्यांनी या ठिकाणी आपल्या जाहीरनाम्यामध्ये बोरखळमधील श्रीराम मंदिर बांधणार आहे अशी आम्हाला जाहीरनाम्यामध्ये वचननामा माझा आहे असं सांगितलेलं आहे. त्यांना मी सांगू इच्छितो सर्व ग्रामस्थांना की बोरखळमधील आपल्या ग्रामदैवताचे काम या ठिकाणी संपूर्ण गावातील आपल्या भक्तांच्या सहकार्यातून करायचे होते. याच पक्षाच्या काही लोकांनी या ठिकाणी ग्रामदैवताला विरोध केला आणि जे राम मंदिर बांधणार असं बोलतायत त्यांनी एकदा ग्रामपंचायतमध्ये येऊन आपली पाहणी करावी की ते राम मंदिर ग्रामपंचायतीच्या मालकीचे आहे किंवा गावच्या सर्वांगीण विकासाचे आहे की प्रायव्हेट जागेमध्ये आहे. जर राम मंदिर होत असेल तर ते या ठिकाणी सर्व भक्तांसाठी चांगली आनंदाची गोष्ट आहे. परंतु मंदिराचा धार्मिक मुद्दा घेऊन या ठिकाणी आपण जे बोलत आहात ते चुकीचं आहे आणि जे गावचा विकास आहे त्याच्यावर तुम्ही काहीही बोलत नाही याचा आपण अभ्यास करावा.